मित्रो, आपण जाहिराती बघत असतो, दोन लाखात टेस्ला, एक लाखात रोल्स रॉईस. मी हे जे काही बोलतोय ना दोन लाख एक लाख, हे रुपयात नाहीत बरं का, हे आहेत दिरहॅममधले. हे यू ए ईचं जे चलन आहे दिरहॅम, या दिरहॅममध्ये अगदी एक लाख दिरहॅममध्ये टेस्लासारखी गाडी येते आणि दोन लाखात रोल्स रॉईस येते. हे कसं शक्य होतं? मग ह्या मी जिथे उभा आहे ते जे इथलं दुबईतलं शारजातलं हे जे काही कार मार्केट आहे, या कार मार्केटमध्ये ज्या गाड्या दिसत आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या सेकंड हँड आहेत. या दुबईत परदेशातून आलेल्या आहेत आणि त्यावर थोडीशी डागडुजी केल्यानंतर त्या इथे विकायला ठेवलेल्या आहेत आणि त्याची किंमत ही अतिशय परवडण्यासारखी आहे. इथला दुबईतला कुठलाही सर्वसामान्य माणूस जो बऱ्यापैकी कमावतो तो या गाड्या घेऊ शकतो. हे कसं शक्य होतं, ही प्रोसेस काय असते, या गाड्या येतात कुठून, हे सगळं आपण जाणून घेऊया मोहितकडून.
हो मित्रांनो, हे खरं आहे की तुम्ही एक लाखात टेस्ला गाडी घेऊ शकता, जी ऑटोमॅटिक गाडी आहे, इलेक्ट्रिकल व्हेकल आहे, आणि तुम्ही दोन लाख दिरममध्ये जगातली सगळ्यात र स्पेशियस आणि रॉयल गाडी, लक्झरियस गाडी रोल्स रॉयस तुम्ही घेऊ शकता दोन लाख दिरममध्ये. आता हे शक्य आहे दुबईमध्ये, कारण की दुबईमध्ये या गाड्या बाहेरून आलेल्या आहेत आणि दुबईमध्ये कस्टम्स अँड ड्युटी हे टॅक्सेस हे कमी आहेत गाड्यांवर आणि त्यामुळं दुबईमध्ये या गाड्या स्वस्त आहेत. तुम्ही शेजारीच ही बेंटली गाडी बघू शकता आणि समोर तिथं ही कॅडिलॅक बघू शकता, जी यू एस प्रेसिडेंट वापरतात आणि बरेच प्रेसिडेंट वापरतात. तिथं मर्सिडीज आहे, बी एम डब्ल्यू आहे, रॅम आहे, अशा बऱ्याच गाड्या आहेत ज्या दुबईमध्ये ऑलरेडी दुबईमध्ये तुम्ही घेऊन वापरू शकता. आता हे दुबईमध्ये शक्य कसं, तर दुबईचं हे रासलखोर मार्केट आहे. रासलखोरमध्ये ऑटो मार्केट आहे, सेकंड हँड गाड्यांचं मार्केट आहे आणि या मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता की वेरियस प्रकारच्या गाड्या अवेलेबल आहेत. दुबईमध्ये नवीन एंटरप्रेनर्सला धंदा बिझनेस करायच्या सेगमेंटमध्ये जर आपण बोलायला गेलो की तुम्ही अमेरिकेतनं किंवा जपानवरनं गा सेकंड हँड गाड्या, ॲक्सिडेंटच्या गाड्या इम्पोर्ट करू शकता आणि इथल्या स्वस्तातल्या गॅरेजमध्ये जाऊन त्या गाड्या बनवू शकता. दुबईमध्ये स्क्रॅपचे स्पेअर पार्ट्स आणि यूज कारचे स्पेअर पार्ट्स तुम्हाला फार स्वस्त रेटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्यामुळं स्वस्तात गाडी विकत घेणे यू एस आणि जपानवरून, तिला रिफर्बिश करणे, ती तिच्यातले स्पेअर पार्ट्स चेंज करणे, बॉडी लेवल चेंज करणे, ॲक्सिडेंटचं रिपेअर्स करणे हे स्वस्तात दुबईत होऊ शकतं. आणि त्यानंतर तुम्ही ती गाडी बनवून चांगल्या प्राईसला दहा ते पंधरा हजार दिरामच्या मार्जिनचं प्राईस ठेवून वीस टक्के मार्जिनच्या आसपास तुम्ही ह्याच्यात कमवू शकता. हा चांगला बिझनेस आहे आणि पर्सनल लेवल पण वर पण तुम्ही हा बिझनेस करू शकता. ही गाडी जेव्हा विकायला टाकता तुम्ही डुबिझल, फेसबुक अशा वेबसाईटचा वापर करून तुम्ही त्या गाड्या तो विकू शकता. तर दुबईमध्ये जर हा व्यवसाय करायचा आहे मराठी माणसाला, ज्यांना पॅशन आहे ऑटो ऑटोजबद्दल, ऑटो ऑटोमोबाईल्सबद्दल, गा कार्सबद्दल, तर तुम्ही हा बिझनेस नक्की ट्राय करू शकता.
पाहिलं मित्रांनो, मला सांगितलं गेलं तुम्हाला एक लाखात टेस्ला देतो, सांगितलं गेलं तुम्हाला दोन लाखात रोल्स रॉईस देतो. मी म्हटलं चला बँकेत जेवढे पैसे आहेत इकडून तिकडून खाली करूया आणि घेऊन टाकूया एखादी टेस्ला. इथे आलो तर इथे धंद्याच्या वार्ता, एक लाख दिराम, दोन लाख दिराम म्हणजे आली का पाळी परत चार बावीस लाख चव्वेचाळीस लाख टाकायची. तर बावीस लाखात आमच्याकडे नव्या गाड्या मिळतात, टेस्ला नसेल पण मारुती तर मिळेल. पण बघा मित्र, यात धंद्याचा भाग जेव्हा येतो ना की एखाद्या मराठी तरुणाला दुबईत येऊन धंदाच काय करायचा किंवा कुठला करायचा याचा जर काय ताळतंत्र लागत नसेल, टोटल लागत नसेल, तर हा धंदा मस्त आहे की. गाड्या कुठून येतात तेही कळालं, जपान किंवा अमेरिकेतून येणाऱ्या गाड्या त्या बऱ्यापैकी चांगल्या असतात. त्या गाड्या घ्यायच्या, रिपेअर करायच्या आणि अशा मार्केटमध्ये त्या पुन्हा विकायच्या. सेकंड हँड मार्केटचं हे जे काही विश्व पाहिलं मी आज इथे येऊन, तर प्रत्यक्षात नव्या शोरूमच्या बाहेर ज्या गाड्या चकाचक अवस्थेत उभ्या आहेत त्याच अवस्थेत ह्या गाड्या उभ्या आहेत. सहज गाडी विकत घेता येऊ शकते, आपल्या खिशाला परवडेल या किमतीत ही गाडी घेऊ शकता येते. जर एखाद्याला इथे येऊन बिझनेस करताना स्वतःच्या गाडीची आवश्यकता असेल तर नवी गाडी महागडी घेण्यापेक्षा ही सेकंड हँड स्वस्तातली गाडी घेणं केव्हाही चांगलं. धंदा कसाही करता येतो, फक्त तो जिद्द, चिकाटी आणि आपली कल्पकता ही वापरून करायचा असतो. तर हा एक उत्तम नमुना मला या कार मार्केटमध्ये, जो सेकंड हँड कार मार्केटमध्ये आल्यानंतर मोहितच्या बोलण्यातून माझ्या लक्षात आलेला आहे. तर मित्र, तुमच्या मनात जर असे उद्योग भारतातही करण्याचा विचार असेल तर जरूर करू शकता. दुबईत तर ही मोठी बाजारपेठ आहे आणि ती बाजारपेठ एक्सप्लोर करायला तुम्हाला दुबईत यावं लागेल. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.